गणपती बाप्पा मोरया. सर्व मैत्रिणींनो नमस्कार. संकष्टी चतुर्थी हा दिवस महिलांच्या सौभाग्य, संतती आणि घरातील शांततेसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत संकष्टीच्या दिवशी महिलांनी नक्की काय करावे जेणेकरून गणपती बाप्पाची कृपा कायम राहील. 1. सकाळची सुरुवात अशी करा. सकाळी लवकर उठा, स्वच्छ आंघोळ करा, स्वच्छ आणि शक्य असल्यास पिवळे किंवा लाल कपडे परिधान करा. मनात सकारात्मक विचार ठेवा. आजचा दिवस गणपती बाप्पाला अर्पण आहे. 2. घरात गणपती पूजन करा. गणपतीच्या मूर्ती किंवा फोटो समोर दिवा लावा. दुर्वा फुलं अर्पण करा. मोदक किंवा गोड नैवेद्य ठेवा. महिलांनी हात जोडून मनोकामना व्यक्त करावी, विशेषतः सौभाग्य आणि संततीसाठी. 3. संकष्टी व्रत महिलांनी कसे करावे? शक्य असल्यास उपवास, फळाहार, दूध किंवा पाणी. तब्येत ठीक नसेल तर मनाचा उपवासही चालतो. उपवासाचा उद्देश संयम आणि श्रद्धा. 4. सौभाग्यासाठी महिलांनी हे नक्की करा. विवाहित महिलांनी कुंकू लावा, मंगळसूत्र, टिकली नीट सांभाळा. संध्याकाळी दिवा लावून प्रार्थना करा, माझ्या संसारावर गणपती बाप्पाची कृपा राहो. यामुळे सौभाग्य वृद्धिंगत होते. 5. संतती योगासाठी खास उपाय. संकष्टीला महिलांनी गणपती समोर 5 दुर्वा अर्पण कराव्यात. ओम गण गणपतये नमः मंत्र 108 वेळा जपावा. श्रद्धेने केल्यास संतती संबंधी अडथळे दूर होतात अशी मान्यता आहे. 6. चंद्रदर्शन अत्यंत महत्त्वाचे. रात्री चंद्र दिसल्यावर चंद्राला अर्घ्य द्या. गणपतीची आरती म्हणा, नंतर उपवास सोडा. चंद्रदर्शनाशिवाय उपवास तोडू नका. 7. महिलांनी काय करू नये? राग, वाद, नकारात्मक बोलणे, उपवासाची थट्टा, पूजा मनाविरुद्ध करणे या गोष्टींमुळे व्रताचा प्रभाव कमी होतो. संकष्टी महिलांसाठी का खास? संकष्टी चतुर्थी म्हणजे सौभाग्य, संतती, घरातील शांती या तिन्ही गोष्टींसाठी गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवण्याचा सुवर्ण दिवस आहे. गणपती बाप्पा तुमच्या जीवनात सुख, समाधान आणि संतती सुख देवो. 2026ची पहिली संकष्टी चतुर्थी कोणत्या राशींवर चांगला प्रभाव जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.